कारण ना माझ्यासाठी वडील हा चॅप्टरच पूर्णपणे क्लोज आहे.
हं.
असं समजलं तर की नाहीच, वडील हा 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 मुद्दाच नाही आहे, बाजूलाच ठेव. काका ह्यासाठी मी त्यांना म्हणतो कारण मी माझ्या काय मितालीच्या वडिलांना, माझ्या सासऱ्यांना सुद्धा काकाच म्हणतो मी.
हो, हां, हां.
म्हणजे ते त्यांचं पण काही म्हणणं, पण मिताली म्हणते तू बाबा वगैरे का नाही म्हणत त्यांना. मी म्हणलो माझ्याच्यानी हे लहानपणी जे एक बाबा शेवटचं म्हणून गेले ते माझ्यात सेव्डच नाही आहे की मी इतर कोणालाही आई नाही म्हणू शकत, कुणालाच.
नाही. बरोबर.
म्हणजे माझी आई पण ही पण माझ्या आईसारखी आहे, ही पण माझी आई आहे असं नाही. माझी आई एकच आहे बॉस आणि तेवढीच आहे. तसंच माझे वडील एकच आहेत, ते तेवढेच आहेत आणि ते तेच राहणार आहेत पूर्णपणे. मला दुसऱ्या कोणाला ते ते नातं नाही द्यावंसं वाटणार, कारण मला असं वाटतंय की ते माझ्याच्यानी फुल फ्लेज नाही होणार, म्हणजे पूर्णपणे नाही होणार, मनापासून नाही होणार.
बरोबर.
म्हणजे मी कोणालाच ताई म्हणत नाही. म्हणजे माझ्याहून माझे कझिन्स पण आहेत जे माझ्याहून मोठे आहेत, माझ्या बहिणी आहेत, पण मी त्यांना ताई नाही म्हणू शकत, कारण माझी ताई एकच आहे जी माझी सख्खी बहीण आहे.
हं. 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 हं.
असा तो झोन आहे. सो याच्यामध्ये त्यांना हे मी नातं देणार नाही की ही त्यांची जागा, माझ्या वडिलांची जागा कुणीच भरून काढू शकत नाही.
बरोबर. हं.
जसं माझ्या आईची काढू शकत नाही, माझ्या वडिलांची जागा भरून काढूच शकत नाही. माझी इच्छा आहे काढू पण नाही कोणीच, अजिबातच. सो ते माझ्या आईने केलेलं आहे पूर्णपणे.
बरोबर.
सो मला दुसऱ्या कोणाला बाबा नाही म्हणावं असं वाटत, मला दुसऱ्या कोणाला आई नाही म्हणावं असं वाटत, मला दुसऱ्या कोणाला ताई नाही म्हणावं असं वाटत. असा वाला झोन आहे.
हं. कधी शोधणं पण नाही झालं बाबांना आत्ता मोठं झाल्यावर, किंवा आत्ता तू स्टार झालायस, तुझं नाव आता मला वाटतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय, आता परदेशातही तुझे सिनेमे लागतात, पण असं कधीच तुझ्या एखादा कॉलही तुझ्या फोनवर आला नाही तिकडनं पलीकडनं?
नाही नाही नाही, अजिबात नाही, नाही, काहीच नाही.
आणि त्याची गरजच नाही वाटत. थोडक्यात बाबा हा चॅप्टर क्लोज.
मला हा म्हणजे मला गरज नाही वाटत डेफिनेटली.